देशमुखांच्या घरी आल्यानंतर काव्या पडते आजारी आणि सारखं पार्थचं नावच घेत असते. आता पार्थ स्वतःहून काव्याची सेवा करणार आणि काव्याच्या आजारपणामुळेच हे दोघे एकत्र सुद्धा येणार. तर आता हे नेमकं कसं घडणार आहे तेच आपण माझ्या या व्हिडिओमध्ये पाहूया. तर प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये तुम्हाला काय पाहायला आवडेल तेच मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवत असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि रोजच्या रोज व्हिडिओ पहा. आता इथे पार्थ त्याच्या रूममध्ये काव्याचं स्केच पाहत उभारलेला असतो आणि आता ते स्केच पाहता पाहता त्या स्केचमध्ये पार्थ इतका रमून गेलेला असतो की त्याला काव्याचा भास व्हायला लागलेला असतो. हळूहळू काव्याचा राग बाजूला सरत असतो. तेवढ्यातच पार्थ स्वतःला शुद्धीवर आणतो आणि म्हणतो, नाही नाही, मी यांना अजिबात माफ करणार नाही. आता पुन्हा पार्थचा राग त्याच्या नाकावर येऊन बसलेला असतो. तेवढ्यातच पार्थला एक आवाज येतो, काय रे पार्थ देशमुख. आता तो आवाज असतो पार्थच्या मनाचा. आता पार्थचं मन त्याच्याबरोबर बोलायला लागलेलं असतं. आता मन म्हणत असतं, काय रे तुला एवढा राग कशाचा आलाय बरं तिचा. त्यावेळेला पार्थ म्हणतो, माझी त्यांनी फसवणूक केली आहे, माझा विश्वासघात केला आहे, मला त्यांनी त्यांच्या पहिल्या प्रेमाबद्दल एक शब्द सुद्धा सांगितला नाही. त्यावेळेला मन म्हणत असतं, खोटं, तू खोटं बोलत आहेस, त्या तुला सांगायला आल्या होत्या, त्या सांगत होत्या वारंवार की माझा काहीतरी भूतकाळ आहे आणि तो मला तुम्हाला सांगायचा आहे आणि मगच मला तुमच्याबरोबर एका नवीन नात्याची सुरुवात करायची आहे. पण तूच पार्थ देशमुख म्हणाला होतास की मला तुमच्या भूतकाळामध्ये इंटरेस्ट नाहीये, झालं गेलं सगळं विसरून जाऊन आपण एक नवीन सुरुवात करूया. म्हणूनच तुझ्या काव्याने तुझ्याबरोबर प्रेमाची नवीन सुरुवात केली होती, यामध्ये त्यांचा काहीही दोष नाहीये. आता पार्थचं मन पार्थला बरंच काहीतरी बोलत असतं काव्याची बाजू घेऊन. पार्थाने शांत ऐकतच असतो. आता मात्र पार्थचा राग आहे तसाच असतो. आता पार्थचं मन असंच काहीतरी बोलून गायब होतं. आता पार्थ एकटाच असतो. त्यानंतर त्याचं जेवण सुद्धा झालेलं असतं आणि काव्याने सगळा हा बोक्याचा प्रकार सुद्धा केलेला असतो. आता पार्थ झोपण्यासाठी जातो आणि तो झोपतच असतो. तेवढ्यातच त्याला आता देशमुख देशमुख पार्थ पार्थ असं म्हटलेला काव्याचा आवाज येतो. आता पार्थला भास होतोय की नेमकी काव्या हाक मारते हेच काही कळत नाही. आता पार्थला हा भास होत नसतो, तर खरंच काव्या गेस्ट रूम मधून पार्थ पार्थ असा जप करत असते. आता पार्थ म्हणतोय, पाहूया तरी, मला भास होतोय की खरंच या माझं नाव घेऊन एकसारखा जपच करत आहेत. तर पार्थ हळूवार पावलांनी रूममधून बाहेर पडतो आणि गेस्ट रूममध्ये खिडकीतूनच वाकून पाहतो तर काव्या खरंच झोपेमध्ये पार्थ पार्थ देशमुख देशमुख असं जप करत असते. आता इथे नेमकं काय झालेलं असतं, काव्याला वाईट स्वप्न पडलेलं असतं आणि 16 डिसेंबरची घटना तिच्या स्वप्नामध्ये आलेली असते. म्हणजे आता पार्थ तिच्यावर खूपच चिडला आहे, तिच्याबरोबरचं नातं तोडलं आहे तिला घरातून बाहेर हो काव्याला वाईट प्रकारे पार्थकडून जी वागणूक मिळालेली असते ती तिला स्वप्नामध्ये सगळं काही दिसत असतं. आता काव्याला दरदरून घाम आलेला असतो, ती खूपच घाबरलेली असते आणि त्या स्वप्नामध्येच नाही देशमुख नाही देशमुख, पार्थ पार्थ अशी बडबडत असते. आता खूपच हायपर झालेली असते काव्या स्वप्नामध्ये. आता हे पाहतो पार्थ आणि पार्थला राहवत नाही. आता पार्थ आत येतो पटकन, काव्या काव्या अशी हाक मारतो. आता काव्या काही केल्याने उठत नाही, इतकी मग्न त्या स्वप्नामध्येच झालेली असते. तिला खूपच त्रास होत असतो त्या स्वप्नाचा. आता पार्थ पाहतो तर काय, काव्याला खूपच त्रास होत असतो म्हटल्यानंतर उठत नाही त्या म्हटल्यानंतर खूपच घाबरतो. पार्थ धावत जातो मानिनीकडे. आता मानिनीकडे रूममध्ये पाहतो तर ही दोघे निवांत झोपलेली असतात. आता हे दोघे झोपले आहेत म्हटल्यानंतर पार्थ रिटर्न धावत काव्याकडे येतो आणि काव्या काव्या जागे व्हा जागे व्हा असा हाक मारत असतो. पण काव्या काही पूर्ण शुद्धीवर येत नाही. काव्याला खूपच घाम सुटलेला असतो. आता पार्थ हळूवारपणे रुमालाने तिचा घाम पुसतो आणि पाहतो तर काय तिला खूपच ताप आलेला असतो. आता काव्या अलगदची त्या स्वप्नातून बाहेर आलेली असते आणि पाहते तर काय तिच्याजवळ पार्थ बसलेला असतो. आता ते पाहून तिला खूपच बरं वाटतं आणि पटकन ती पार्थचा हात हातामध्ये धरते आणि त्याच्या मांडीवर डोकं ठेवूनच झोपते. आता मी तुम्हाला सोडणार नाही, मी तुम्हाला सोडून कधीही जाणार नाही, तुम्ही माझे आहात, तुम्ही माझे आहात, असंच ती झोपेच्या धुंदीमध्ये बडबडत असते. आता हे पाहून पार्थला सुद्धा तिला झटकारता येत नाही. आता तो पार्थ पाण्याची पट्टी काव्याच्या कपाळावर ठेवतो आणि तिचा घाम सुद्धा पुसत असतो आणि आता पार्थ सुद्धा काव्याकडे एकसारखा टक लावूनच पाहत असतो. आता पार्थ काव्यामध्ये हळूहळू गुंतत चाललेला असतो, सगळा राग विसरायला लागलेला असतो. आता पार्थ अशाच पट्ट्या ठेवत ठेवत काव्या काव्या उठा उठा असं करून उठवत असतो. आता काव्याला खरंच जाग येते आणि ती उठून बसते आणि पार्थांचा हात सुद्धा सोडते आणि मांडीवरून डोकं काढते आणि उठून बसते. म्हणते देशमुख तुम्ही इथे? त्यावेळेला पार्थ म्हणतो काय झालं, इतक्या का घाबरल्या आहात तुम्ही, तुम्हाला औषधाची गरज आहे, थांबा मी तुम्हाला तापावरचं औषध देतो. काव्या नको नको म्हणत असताना पार्थ आता काव्याला औषध देतो. आता काव्या ते औषध घेते आणि पार्थ म्हणतो काय झालं, इतकं का ताप आला आहे, इतका का घाम सुटला होता, कसलं स्वप्न पाहिलं तुम्ही? त्यावेळेला काव्या म्हणते देशमुख तुम्ही मला कधीही सोडून जाऊ नका, कारण मी तुम्हाला सोडून एक दिवसही राहू शकत नाही. जे काही झालं ते सगळं विसरा आणि मला माफ करा आणि माझ्या प्रेमाचा स्वीकार तुम्ही करा. आता पार्थ मात्र शांतच असतो. हे सगळं काव्याचं बोलणं शांतपणे ऐकत असतो. पार्थ म्हणतो ठीक आहे, तो सगळा विषय विसरा आणि आता तुम्ही शांत झोपा, औषध घेतलं आहे आणि विश्रांती घ्या, आता तुम्ही कोणतंही वाईट स्वप्न पाहू नका, मी इथेच आहे असं म्हणतो आणि काव्याला झोपवतो. आता मात्र पार्थ काव्याशी प्रेमाबद्दल काहीच बोलत नाही. मात्र इथे स्पष्ट दिसत आहे की पार्थ आता काव्यामध्ये गुंतत चालला आहे आणि त्याचं मन म्हटलेलं असतं त्याला की तू काव्याच्या प्रेमामध्ये नक्की गुंतणार आहेस, तर नक्की तसंच होणार आहे.
तर प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये काव्या आणि पार्थ हळूहळू जवळ येताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि प्रेक्षकांना खूपच मजासुद्धा येत आहे. आता काव्या आणि पार्थ दोघे एकमेकांचा स्वीकार नक्की करणार आणि या रम्याचा बँड नक्की वाजणार. या वसुआत्यांचं सगळं प्लॅनिंग फ्लॉप होणार हे नक्की. तर प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये वसुआत्या आणि रम्याचं प्लॅनिंग कसं फ्लॉप होतं हे पाहायला आवडेल का ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.